कोणती आवडली सांग.
खूप छान.
अहो कोणती आवडली ते
कोणती आवडली ते सांग.
कोणती आवडल्या दोन्ही सारख्याच आहेत, कोणती दिली तरी कोणती हरकत नाही.
सांगा ना. अहो तरी पण सांगा त्याच्यातली एखादी कोणती आवडली.
दोन्ही आवडते.
या.
सुंदर आहे ना?
हा
दोन्ही दोन्ही वेगवेगळ्या जरी असल्या काय तरी समजा असं थोडंच काय असते, आवड निवड काय असत नाही त्याच्यामध्ये.
हा आवडा निवड नाही. तुमचा कलर पिंक, शर्ट पिंक, बेडवरचं बेडशीट पिंक.
मी आहे डार्क पिंक.
तू आहेस डार्क पिंक.
आणि शोरूचं हे काय म्हणतात त्याला, हे पण पिंक.
चल शौर्या. बेल्ट काय रुपये त्याला काय
अरे नाही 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 नाही.
हा
पण ते सगळं करतात ना मटक्याचं वगैरे.
हा हा ते नाही करत. हा तेच ना. तुला काय गरज आहे? तुझ्यापेक्षा बरी असते. हे पहा, जालन्याहून आणलेल्या दोन साड्या, एक माझ्या मम्मीसाठी, एक शिवदासच्या आईसाठी.
उठायचं उठायचं नाही.
तर पाहूया सासूबाईला आवडती का साडी. चला
चार वाजता
तिला झोपू द्या हो. चला तुमच्या मम्मीला साडी
चार वाजता उठणार मग.
झोपत राहा बाई साहेबा.
आवडती का नाही बघूया.
Boing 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 boing.
कोणती आवडली सांग.
खूप छान.
अहो कोणती आवडली ते
कोणती आवडली ते सांग.
कोणती आवडल्या दोन्ही सारख्याच आहेत, कोणती दिली तरी कोणती हरकत नाही.
सांगा ना. अहो तरी पण सांगा त्याच्यातली एखादी कोणती आवडली.
दोन्ही आवडते.
या.
सुंदर आहे ना?
हा
दोन्ही दोन्ही वेगवेगळ्या जरी असल्या काय तरी समजा असं थोडंच काय असते, आवड निवड काय असत नाही त्याच्यामध्ये.
हा आवडा निवड नाही.
साडी साडी आहे शेवटी काय.
तेच त्याच्यामुळे समान त्यांची आई काय आणि आमची आई काय.
जुने
हा हा
छान छान आहे, एकदम छान.
जुने माणसं काय नव्या माणसासारखी नाही बरं का.
हा
हा काटच चांगला नाही, पदरच नाही, रंगच नाही, डिझाईनच नाही, हे नाही, ते नाही.
नाही नाही तसं म्हणू नका, सासूबाई आमच्या आहेत तशा. हा काट नाही गाठ नाही सगळंच मग हे होतं. बरं आवडला का कपडा बिपडा बघा एकदा.
छान आहे, छान छान आहे.
काढून बघा की.
सासूबाईसाठी संक्रांतीला आणलेली साडी.
काही नरम आहे पदर.
हम्म?
हां, मस्त आहे. छान आहे, एकदम छान.
पदर पण खूप सुंदर आहे पुन्हा.
हे ब्लाऊज पीस आहे. हं. खुश का?
खुश, एकदम खुश.
हा? हम्म. कोणाची चॉईस असेल, लेकाची का सुनाची?
दोघाची.
हम्म?
दोघाची.
दोघाची आहे.
भागीदारी नावाची एक गोष्ट असते, पार्टनरशिप.
काय? हम्म. हम्म.
म्हणजे दोघं जण सोबत असतील तर ती दोघांची असते समजा, ती दोघांपैकी एकाची जरी असेल तरी ती दोघांचीच असते.
हम्म.
आलं का लक्षात?
तुम्ही चॉईस केली, पप्पानी पैसे दिले.
हा, आलं का लक्षात? त्याला म्हणतात पार्टनरशिप. आणि ती पार्टनरशिप जेवढी ती partnership जेवढी चांगली असेल ना.
No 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 पप्पा पप्पानी चॉईस केली, मी मी पैसे दिले तर विचार पप्पाला.
हो बाबा, तसं तुम्ही दिले, तुम्हीच दिले.
पैसे कोणी दिले साडीचे? तुम्ही दिले नाही. हा हा, असं तुम्ही दिले नाही, तुम्हीच दिले.
पार्टनरशिप चांगली असली पाहिजे, बस मग ते कोणतीही असो.
कारण की मीच घेतली आता सासूबाईला एक, माझ्या आईला एक. चॉईस यांची, पैसे माझे.
नाही ते जरा उलट करा सगळ्यांनी.
हा काय उलट काय? आ चमची उलट करायला सगळ्यांनी.
सासूबाईला साडी खूप आवडली आणि त्याच्यानंतर भोगीचा स्वयंपाक, आंघोळ वगैरे केली, कारण की आज डोकं धुवावं लागते. डोकं धुतलं आणि लवकर स्वयंपाक करायचा आणि स्वयंपाक करून परत ड्युटीला जायचं, कारण की मी आज रविवार असूनही, म्हणजे भोगीच्या दिवशी रविवार होता तरी सुट्टी घेतली नव्हती, कारण की संक्रांतीच्या दिवशी सुट्टी पाहिजे होती. म्हणजे हे फक्त म्हणजे बाजरीची भाकरी आणि बारा मिसळीची भाजी असते बघा आमच्याकडे. तुमच्याकडं काय असतं काय माहिती नाही, पण हे पहा बारा मिक्स केलेल्या भाज्या, आलूची भाजी म्हणजे आलू, गाजर, वांगे, वालाच्या शेंगा, जाम, पेरू, हे सॉरी पेरू, वाळूक, गोबीची भाजी, म्हणजे मेथी, म्हणजे पूर्ण भाज्या म्हणजे बारा म्हणतात पण पंधरा सोळा भाज्या झाल्या त्या. सगळं म्हणजे लसूण, कांदा सगळं सगळं धरून आणि मस्त मसाल्याची भाजी करतात ही. आणि इतकी तर टेस्टी भाजी लागती. बोरं पण असतात ह्या भाजीमध्ये आणि वर्षातून एकदा भाजी भेटती खायला. आणि काय माहिती म्हणजे पहिल्यापासूनच काहीतरी त्याच्या पूर्ण पौष्टिक तिळं असतात त्याच्यात, म्हणजे त्या भाजीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये पूर्ण हे मिक्स भाजी, काहीतरी वैज्ञानिक कारण पण असणार आहे याच्या पाठीमागं, ते मला माहिती नाही, पण भाजी एकच नंबर लागते. आणि ही भाजी दिवसभर मस्त खायला, सकाळी संध्याकाळी. आणि केव्हाही साहेब पण दरवर्षी ही भाजी अस्मिता जास्तच कर म्हणतात, कारण की साहेबांना पण बाजरीची भाकरी आणि मसाल्याची भाजी खूप आवडते. आणि त्याच्यानंतर भाजी झाल्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी बघा, आणि बाजरीचा देवाला नैवेद्य असते, तर हे छोटे छोटे नैवेद्य करायला अगोदर पाच, कारण की देवाचं अगोदर त्याच्यानंतर आपलं. आणि ड्युटीला जायची घाई असल्यामुळं आज साडीसुद्धा घालणं झाली नाही सकाळी. साहेब म्हणे थांब ना म्हणे, व्हिडिओमध्ये सांगतो मी की नुसत्या साड्या घ्या घ्या, जालन्याला चला मुंबईला चला, आणि साडी घातली पण नाही. नाही हो आता म्हटलं साडी कधी घालू आणि कधी करू, आणि विशेष साडी घालून काम पण तेवढं काही करता येत नाही मला फास्ट, त्याच्यामुळं सकाळी सकाळी लवकर घाई. तरी बच्चे कंपनी काय उठली नव्हती, कारण की आज रविवार असल्यामुळं ते दोघी झोपलेल्याच होत्या जशाच तशा. आणि त्याच्या आपला आपली भोगीचं नैवेद्य झालं. आता मस्त भाकरी, कोणाकोणाला भाकरी येतात, मला तर लहानपणापासून, कारण की गावाकडं एक टाईमचा स्वयंपाक मीच करत होते <laughs> त्याच्यामुळं भाकरी, आणि आता पण साहेबांना भाकरी आवडती, त्याच्यामुळं भाकरी मस्त येतात. आणि बाजरीची भाकरी आणि त्याला तीळ लावल्याच्या नंतर तर एकच नंबर लागते. आणि सासूबाई सांगायला अस्मिता तीळ राहिले लावायचे, मी म्हणलं ओके ओके लावते म्हटलं. त्याच्यानंतर मस्त ते तीळ लावायचे वरून भाकरीला, आणि ते तीळ भाजल्याच्या नंतर मस्त खमंग लागतात. तुम्ही जर केली नसेल कधी अशी बाजरीची भाकर आणि त्याच्यावर तीळ लावले नसेल तर नक्की सहज पण करून खाऊ शकता, खूप टेस्टेड लागते. बाजरी पण गरमीचं अन्न असल्यामुळं ते पण थंडीच्या दिवसामध्ये खायला चांगलं. आणि काहीतरी सणामुळे काहीतरी दुसरा नवीन आयटम खायला भेटतो, नाही तर एरवी भाजी पोळी आपली तर दररोजची असतेच, पण वेगळं काहीतरी करून खाण्याची मजा ती पण वेगळी. थोडी धावपळ होती, कारण की हे करणं, नैवेद्य करणं, दरवर्षी मी गावाकडे जाते तर एवढा काही ताण येत नाही. गावाकडं जाऊबाई वगैरे करून ठेवतात आरामशीर, आपण फक्त पाहायचं आणि त्यांना काही द्यायचं हेच काम होते. पण सहसा भोगी तर माझ्या घरीच होती, संक्रांतीच्या दिवशी मी गावाकडे जात असते. आणि यावर्षी तर इथेच होती काय की, कारण की सासूबाई इथेच आहेत आणि भोगी तर झाली आमच्याच घरी. आणि नवीन घर, ती म्हणत होती नवीन घर तुम्ही इथंच करता, असं काही नसते नवीन घर वगैरे. सासूबाईची तब्येत पण आता छान झालेली आहे. आणि आपले संक्रांतीचं वाण वगैरे आणायचं आहे, पूर्ण गडबड घाई, त्यात ड्युटीची घाई आणि लेकरांचे आवरणं भरपूर काही होतं आहे.
बाक भाकरी तर झाल्या आता आणि भाजी पण झालेली. पहा, शिवदास मला नेहमी म्हणते तर हां तू बी फुगती न तुझी भाकरी पण फुगती, पोळ्या बी फुगतात. मी म्हणलं ते फुगण्याचं नाही, सुगरणपणाचं लक्षण असते. मस्त म्हणजे गॅसवर जरी भाकरी भाजली तरी मस्त छान फुगतात भाकरी. आणि ही भाजी पण रेडी झाली. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडीशी मेथीची भाजी आणि कोथिंबीर टाकलेली, कारण की अजून टेस्टी लागते म्हणून. आणि देवाला नैवेद्य दाखवायला अगोदर, कारण की बाकी लेकरांना मला ड्युटीला जायची घाई आणि देवाला नैवेद्य दाखवणं सर्वप्रथम. आता कोणी म्हणताल की पितळाचा तांब्या घेतला नाही, तर असं काही नसते, देवाला ग्लासमध्ये पण जमते आणि देवापाशी ते पितळेचा ठेवलेला आहे तरी पण आपलं आपलं हे पाणी असते म्हणतात ना, तर ते वेगळं ठेवणं. आणि देवघरात मध्ये देवाला ठेवला नैवेद्य. आता तुळशीला, तुळस अंगणातच असते, फक्त माझ्याकडं तुळशी वृंदावन नाही म्हणून इकडं भिंतीवर ठेवलेली. लवकरच तुळशी वृंदावन पण घेऊ. आणि तुळस छान बघा मंजुळा वगैरे छान आल्यात. आणि तुळशीला पण नैवेद्य दाखवला. आणि आज रविवारचा उपवास पण सूर्यनारायणाचा. आणि सर्व झाल्याच्या नंतर साहेबांना ताट वाढून मी पण म्हणजे साहेबाला, आर्या शौर्याला, सासूबाईला अगोदर जेवू घालायचं, कारण की मला उपवास असल्यामुळं मी तर दुपारी म्हणजे ड्युटीहून आल्याच्या नंतर दुपारी जेवण करणार मी. आणि त्याच्यामुळे यांना अगोदर सर्वप्रथम देणं कर्तव्य. पहा, मेथीची भाजी, भाकरी, कांदा, मसाल्याची भाजी. शोरूबाई वाट बघायला आता किती वेळ लागते मम्मी जेवायला म्हणून. <laughs> आणि ताट आणलं की बघा बसल्या. पप्पा या ना म्हणे लवकर. मम्मीनी ताट वाढलं. आणि पप्पाचं तर काही मेकअप सरतच नाही असंच वाटायले मला. किती वेळ झाला यायलो यायलो. त्यांना पण ड्युटीला जायची घाई आहे, ते पण तयार झाले. आणि हे सर्व आमचं दहाच्या अगोदरच होते. जेवण करेपर्यंत म्हणे चार्जिंग होती माझी हेडफोनला, ते हेडफोन चार्जिंगला लावला. यायलो यायलो म्हणे. दिदूबाईची आज सुट्टी असल्यामुळं आराम करायला आर्याबाई आमच्या. चल म्हणलं तिला पण जेवायला, कारण की आर्याला ताट वाढलेलं.
साहेबाचं पिंक शर्ट भारी दिसतंय ना. <laughs> कशामुळं माझ्या चॉईसवरच आहे त्याच्यामुळं विचारते. साहेबाला कोणतं पण शर्ट छानच दिसतं. आणि तुमच्या घरची कशी झालती भाजी आणि भाकरी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर भरपूर अशी घाई, कारण की आज भोगी असल्यामुळं मला संध्याकाळी भोगविडा पण द्यायचा असतो आणि उद्याच्यासाठी सुगडे, म्हणजे कुंभाराकडून सुगडे म्हणतो आम्ही याला, बोळके, तुम्ही कोणी काही काही म्हणत असेल वेगवेगळे, खण म्हणतंय कोणी, कोणी सुगडे म्हणतंय, तर तुमच्याकडं काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही तुमच्या कमेंट वाचतो. पहा आजी किती छान, म्हणजे यांचा जोडीदार पण यांच्यासोबतच आहे ते आजोबा, आणि जोडीने विकायले तर मला छान वाटलं त्या आजी, त्याच्यामुळं त्यांच्याकडून मी घेतले चार खण घेतले, सोनूचे दोन आणि माझे दोन, कारण की दोघींची संक्रांत आहे. आजी पहा किती म्हणजे उल्हास, आणि आजीचं म्हणजे पदर डोक्यावर, गावाकडचे माणसंच कसे किती छान असतात आहे ना. आणि एवढ्या वयामध्ये पण आजी म्हणतात बघा म्हणे यांनी काही कमी केलं नाही काय नाही. तर दुसऱ्या म्हणतात आजी सगळ्यांनी एकच भाव लावला. मी म्हटलं अहो घ्या म्हटलं, तुम्ही मॉलमध्ये गेल्याच्या नंतर थोडंच कमी करता का. तर त्यांचं पण हेच हेच दिवस येतं आणि कसं घेतलं म्हणजे त्यांना पण खुशी, आपल्याला पण. आणि हे घेऊन आल्याच्यानंतर घरी आल्यावर मस्त पहा ड्युटी झाली, सगळं झालं. आता भोगीसाठी तयार झालेली आणि कशी वाटते माझी साडी. आणि साहेबांनी सुंदर असे गजरे आणून दिले. Thank you साहेब, छान छान गजऱ्यामुळं. आणि आपलं काम म्हणजे झालेलं पूर्ण. आता भोगविडा वगैरे मी मांडलेला, फक्त आता ते विडे बांधायचे. आणि माझा विडा असा आहे की पाच पान आणि पाच सुपाऱ्या, आणि हे फक्त म्हणजे भोगीचा विडा, म्हणजे संध्याकाळी, सकाळी बाजरीची भाकर आणि बारा मिसळीची भाजी असतं, आणि संध्याकाळी म्हणजे पाच पानं नागिनीचे, पाच सुपाऱ्या, हळदी कुंकू आणि दोऱ्याने ते तो विडा असा गुंडाळायचा. आता आमच्या बाजूच्या ह्या ताई आलेल्या दोघीजणी हळदी कुंकासाठी बोलवलं, म्हणजे पाच बायांना बोलवलं, तर ह्या दोघी आल्या. तर बसा म्हटलं, कारण की माझे विडे करायचे राहिले होते. पण आल्या आल्या अगोदर सुवासीन घरी आली म्हटल्याच्या नंतर हळदी कुंकवाचा मान सर्वप्रथम, आणि त्यांना बोलत बोलत आता मी विडे करणार, कारण की त्या पण पहिल्यांदाच घरी आलेल्या. तर म्हणतायत खूप छान केलं म्हणे घर तुम्ही, म्हणजे पहिल्यापेक्षा म्हणे खूप म्हणजे कलरिंग, सोफा वगैरे करून खूप सुंदर दिसायला. आम्हाला तर ओळखाय पण आलं नाही. आम्ही म्हणजे ते बाजूचे शेजारीच होते. त्याच्यानंतर ही माझी मैत्रीण सिस्टर आहे आणि त्या पण आल्या. आणि ते विडे माझे बांधायचे चालूच होते. <laughs> म्हटलं लवकर लवकर बांधून घ्यावं, कारण की त्यांनी पण ह्या या यांचं पार्लर आहे आणि ह्या पण जॉब करतात. तर त्यांनी त्यांचे कामं सोडून वगैरे आलेल्या. त्यामुळे आम्ही तर तयार झालो नाही, जसं होतं घरी तसंच आलो. तुम्ही असं काही नसते म्हटलं. आणि नेहमीच म्हणजे हळदी कुंकवाचा मान हा वेगळाच आहे. मग छान विडे तयार केले आणि अगोदर देवाला देतात. तर देवाला हळदी कुंकू लावून देवाला नमस्कार करून म्हणजे हा विडा याच्यासाठी असते, सौभाग्यासाठी. माझं सौभाग्य म्हणजे माझ्यापेक्षा जास्त आयुष्य त्यांना लाभो. आणि संक्रांतीचा सण पण नवऱ्यासाठीच असतो. साडी कशी वाटते माझी नक्की कमेंटमध्ये सांगा. ही माझ्या मामाने साडी घेतलेली मला आणि ती दीपावलीला म्हणजे दीपावलीला मामाचा नातू पाहायला गेलेली तेव्हा घेतलेली आणि तेव्हापासून ती साडी घालण्याचा मुहूर्त लागला नव्हता. तर आज भोगविड्याच्या वेळेस मुहूर्त लागला त्याचा. आणि त्याच्यानंतर तुळशीला विडा दिलेला आणि तुळशीला देऊन आता घरामध्ये ज्या आलेल्या आहेत हळदी कुंकाला ताई सर्वांना आता त्यांना विडे देणार. आणि हा विड्याचा असं असतं, एक देवाला, एक तुळशीला, एक जर वाढत असेल तर त्यांना द्यायचा. आणि त्याच्यानंतर ज्याही हळदी कुंकाला स्त्रिया बघा पाया पण पडू दिलं नाही त्यांनी, हळदी कुंकाला येतील त्यांना म्हणजे दोन पान आणि सुपारी असा विडा द्यायचा त्यांना पण. त्यांनी करू न करू आपल्या घरी आल्याच्या नंतर हळदी कुंकाला ते विडे देत असतात. आणि म्हणजे हे मी चार ठाण्याला आमच्या हेचा विडा घेतलेला ताईचा काकूचा. आणि तेव्हापासून अगोदर मी ही भोगीचा विडा करत नव्हते, पण त्यांनी म्हटले करा म्हणे मॅडम एवढं करता तुम्ही. तुम्ही म्हटलं नाही हो संक्रांतीचं ड्युटीचं ह्याचं होत नाही एवढं. नाही म्हणे करत जा म्हणे, छान असतं. मग म्हटलं ठीक आहे बाई, म्हटलं एवढ्या त्या आजी म्हणायला त्या चार ठाण्याच्या. तर मग तेव्हापासून हा चार ठाण्यापासून भोगविडा पण घेतलेला. आणि छान वाटतं संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री हा भोगविडा आणि दुसऱ्या दिवशी संक्रांत, म्हणजे दोन दिवस सण आपल्या घरी असं.
आणि त्याच्यानंतर आता त्या दोन त्या दोन चार झाल्या आणि ह्या आमच्या घरमालकीन जुन्या ऋणानुबंधू <laughs> म्हण म्हटल्यावानी तिकून काकू आणि श्रावणी आलेल्या आणि काकूला हळदी कुंकू दिलं. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ खूप चांगला असणार आहे आणि खूप सारे उखाणे घेणार आहेत महिला, तर उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. आगळा वेगळा असा आपला संक्रांतीचा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे कितीही धावपळ असली, कितीही काही असलं तर महिला संक्रांतीला कशा नटून थटून येतात आणि प्रत्येकजण आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या सौभाग्यासाठी छान पूजा करतात. आणि सौभाग्याचा सण असल्यामुळे काय आशीर्वाद घेतला काकूचा आणि श्रावणी हसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉग.